At twenty-nine and I find myself.
नमस्कार मंडळी, khadya safer आजच्या भागामध्ये मी प्रतीक लोखंडे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आता आपण लक्ष्मीपुरीतल्या सूर्या हॉस्पिटलच्या साईडला जो बोळ गेलेला आहे त्या साईडच्या बोळातून आपण आत आलेलो आणि तिथंच एक शेखर काकांचं अं, पाववड्याचं दुकान आहे. तर तिथं आपण आलेलो आहे. त्यांचा pavvda प्रचंड फेमस आहे. मी पूर्वी खाऊन गेलो आहे, त्यामुळे मला माहिती आहे टेस्ट कशी आहे. तर तीच टेस्ट आता आपण बघायची आहे आणि त्याचबरोबर त्यांचा pavvda कसा बनतो तेही बघूया. शेखर काकांना भेटूया, कसं बनतं, काय असतं, त्याचबरोबर यांच्या इकडे पाववड्यासोबत आणखीन काय काय मिळतं हे बघूया. तर चला जाऊन बघूया pavvda कसा बनतो. चला.
तर मसाला टोस्टसाठी कोथिंबीर,
ओके.
आलं लसूण पेस्ट, मिरची पावडर,
twenty-nine and I find myself wondering what has happened to the last ten.
Paste,
Ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind.
मीठ थोडं.
And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again.
नाव काय काका तुमचं?
माझं नाव शेखर बुड्ढे.
ओके. किती वर्ष झाले तुम्ही हे चालू केलं?
आपलं आता हे तेविसावं वर्ष चालू आहे, तेविसावं.
तेवीस वर्ष झाले तुम्हाला. आणि इथला डिटेल ॲड्रेस काय आहे?
या देखील ॲड्रेस सूर्य हॉस्पिटलच्या शेजारच्या बोळात, चौदाशे एकोणसाठ, पोलीस लाईनच्या पिछाडी.
हां. तुमच्याकडे toast सोडून आणखीन काय काय मिळतं?
आपल्याकडं बारा तेरा आयटम आहे.
बर.
टोस्टशिवाय शिरा, उपीट, पोहे आहे, इडली चटणी आहे, त्याशिवाय बटाटे vada, मिरची भजी, बटाटा भजी, कांदा भजी, पालक भजी करतो आपण. आणि उपवासाच्या दिवशी shabuvada, शाबू खिचडी, दररोज मिसळ, कटवडा असे भरपूर आयटम आहेत. म्हणजे व्हरायटी भरपूर आहे आपल्याकडं.
I D भरपूर
काही नाही काहीतरी मिळतच असतं आपल्याकडे. आणि प्रत्येक आयटमची क्वालिटी मेंटेन केली असल्यामुळं लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे.
पाव असतात ब्रेडने
हां, परत पेटी पाव, परंतु ह्यो पारंपरिक पद्धतीने केलेला लाकडी लाकडी भट्टीवर भाजलेला पाव असतो.
कोल्हापूरमध्ये मिळणार आहे.
सध्या जे ओव्हनचे पाव मिळतात ते वापरत नाही.
हां.
Never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind.
hostel आहे, विद्यार्थ्यांची संख्या भरपूर आहे.
And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs.
मुलांना परवडेल या दृष्टीने हा आयटम ठेवला.
Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening?
तर आता शूट करून झालंय आणि त्यांचा pavvda आपल्या समोर आलेला आहे. मागं दादा shabuvada बनवतोय. मी तुम्हाला pavvda टेस्ट करतो आणि सांगतो कसा आहे. त्याच्यासोबत त्यांनी चटणी दिलेली आहे. हम्म क्वालिटी लागतोय. पाववड्यामध्ये जे काय बेसन आणि आलं लसूणची पेस्ट घातली त्याच्यामुळे जी काही चव आली ती एक नंबर. आणि त्याच्यामध्ये जे तीळ घातलेत ना, एक नंबर फ्लेवर लागतो. आणि सगळ्यात भारी तुम्हाला सांगतो, ही जी चटणी आहे ना, क्वालिटी आहे. तुम्ही इथे या. ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत.